सिंधुदुर्ग अकॅडमी, इंजिनियर डॉक्टर होण्याचा राजमार्ग. 10वी नंतर स्टेट बोर्डसह JEE, नीट, MH CET, नाटासाठी इंटिग्रेटेड बॅच सुरू. हैदराबाद, चेन्नई, मुंबई, कोटा येथील तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन. डिजिटल स्मार्ट बोर्डसह AC classroom. 6 वर्षांची यशस्वी परंपरा. आमच्या संस्थेतील 82 विद्यार्थ्यांना मेडिकल तर 134 विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंगला प्रवेश. पत्ता: इंद्रायणी शिक्षण प्रसारक मंडळ संचलित पुष्पसेन सावंत सायन्स ज्युनियर कॉलेज, वाडी उमरमळा, मुंबई गोवा महामार्ग, ओरोस. संपर्क 9158788345, 8788101853. कोल्हापूर जिल्ह्यातील विशालगडावर आणि गजापूर शाहूवाडी येथे विघ्नसंतोषी जमावाने मुस्लिम समाज बांधवांच्या घरांची, दर्ग्याची, मशिदीची तोडफोड केली आहे. या घटनेचा वैभववाडी तालुक्यातील मुस्लिम समाजाच्या वतीने निषेध व्यक्त करत हल्ला करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. तसे निवेदन तहसीलदार सूर्यकांत पाटील यांच्याकडे दिले आहे. 14 जुलै रोजी सकाळी 9 वाजताच्या दरम्यान vishalgad येथे हजरत मलिक रेहान यांच्या दर्ग्यावर विघ्नसंतोषी जमावाने दगडफेक करण्यास सुरुवात केली. सदरच्या दगडफेकीमध्ये मुस्लिम समाजातील महिला तसेच हिंदू समाजातील महिला, लहान मुले आणि स्थानिक लोक गंभीर जखमी झाले आहेत. त्याशिवाय गडावर राहणाऱ्या लोकांची घरेसुद्धा उद्ध्वस्त केली असून तोडफोड केली आहे. परिस्थिती हाताबाहेर गेल्याने पोलिसांनी गडावर येणाऱ्या जमावास विशाळगडापासून 6 किलोमीटर अंतरावर गजापूर येथे थांबवले. त्यावेळी सदर जमावाने गजापूर येथील बंद घरांची कुलुपी तोडून आतमध्ये घुसून प्रापंचिक साहित्याची मोठ्या प्रमाणात नासधूस केली आहे. तसेच घरातील घरगुती गॅस सिलेंडरचे स्फोट घडवून आणले आणि आयुष्यभर काबाड कष्ट करून कमावलेल्या प्रापंचिक साहित्याला आग लावण्यात आली आहे. काही क्षणात गजापूर येथील मुस्लिम समाजाची घरे उद्ध्वस्त झाली. एवढेच नव्हे तर जमावाने मुस्लिम समाजाची पवित्र मानल्या जाणाऱ्या मशिदीची देखील तोडफोड केली आहे. तसेच या मशिदीत नमाज पढण्यासाठी वापरला जाणारा मुसल्ला यालाही आग लावण्यात आली आहे. काहींनी तर अक्षरशः मुस्लिम धर्माचे पवित्र कुराण देखील फेकून दिले. असा किळसवाणा विकृत प्रकार गजापूर येथे घडला असून त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. ज्या लोकांची घरे उद्ध्वस्त झाली आहेत त्यांना शासनाकडून 5 लाख रुपये प्रत्येक कुटुंब नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी वैभववाडी तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी केली आहे. यावेळी शरफुद्दीन बोबडे, हुसेन लांजेकर, अझीम बोबडे, अलिबा बोथरे, आयुब बोबडे, इम्तियाज बोबडे, हनीफ पाटणकर, सय्यद नाचरे, मोहम्मद हनीफ रामदुल, समीर लांजेकर, याकूब नाचरे यांच्यासह मुस्लिम बांधव उपस्थित होते.
विशाळगडावरती जे आंदोलन केलं गेलं, अतिक्रमण काढणे हा शासनाचा भाग आहे आणि त्याला आमचा मुस्लिम समाजाचा अजिबात विरोध नाही आहे. परंतु या अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली जवळजवळ 6 किलोमीटर मागे असणाऱ्या गजापूर गावामध्ये येऊन त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांनी जो काही अमानुष असा हल्ला केला, घरांची नासधूस केली, त्याचबरोबर जे काही मशीद आणि कब्रस्तान यांचं नुकसान केलं, हे पाहिल्यानंतर खरोखर मन हेलावून टाकणारं होतं. कारण 15 तारखेला लगेच आम्ही विशाळगडावरती पोचलो होतो. गजापूर गावामध्ये जाऊन प्रत्यक्ष त्याची पाहणी केली आणि ती पाहिल्यानंतर असं वाटलं की या ठिकाणी माणुसकी आणि माणुसकीचा धर्म त्या ठिकाणी संपलेला असा दिसून आला की जे त्या ठिकाणी आंदोलनकर्ते त्या ठिकाणी गेलेले होते, त्यांनी कसल्याही प्रकारचं त्या ठिकाणी मागे पुढे न पाहता मुस्लिम समाजाला टार्गेट करून त्यांनी मुस्लिम समाजाची घरं जी उद्ध्वस्त केली गेली होती, त्याच्यामधलं अन्नधान्य जे बाहेर फेकलं गेलं होतं, हे पाहिल्यानंतर खरोखरच असं वाटलं की हे शिवप्रेमी नाही आहेत. कारण शिवप्रेमी जर असतील तर त्यांनी शिवाजी महाराजांनी दिलेला आदेश पाळला पाहिजे होता. आम्ही पण शिवप्रेमी आहोत. आयुष्यभर आम्ही या ठिकाणी शिवजयंत्या साजऱ्या करत आलेलो आहोत, मुलांना इतिहास शिकवत आलेलो आहोत. पण अशा प्रकारचा प्रकार आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कधीही आम्ही पाहिला नाही आणि त्यामुळं मुस्लिम समाजावरती हा जो अन्याय झाला तर त्याला वाचा फुटली पाहिजे. त्या लोकांवरती जो ज्या अमानुष्यपणे ज्यांच्या घरावरती हल्ला झाला, निष्पाप लोकांची जी घरं तोडली गेली, त्या निष्पाप लोकांना शासनाकडून सुद्धा मदत मिळावी अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर ज्यांनी हा मोर्चाचं आव्हान दिलं आणि त्यांना मोर्चा अगदी शिस्तीत नेता नाही आला, त्या लोकांना त्यांना सांभाळता नाही आलं, अशा लोकांवरती ही कारवाई करावी. ज्यांनी या ठिकाणी मशीद किंवा कब्रस्तान किंवा ज्या घरावरती हल्ले केलेले आहेत त्यांचे व्हिडिओ या ठिकाणी प्रसिद्ध झालेले आहेत, त्या लोकांनासुद्धा त्या ठिकाणी पोलीस प्रशासनानं योग्य ते शासन करावं, त्यांच्यावरती गुन्हे नोंद करावेत आणि यापुढे अशा प्रकारचे प्रकार घडू नयेत, कोणीही समाजासमाजामध्ये तेढ निर्माण करू नये. कारण आम्ही त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहिल्यानंतर दोन्ही समाजाचे लोक, हिंदू समाजाचे लोक, मुस्लिम समाजाचे लोक गुन्ह्या गोविंदाने नांदत असताना हा जो बाहेरच्या लोकांनी येऊन प्रकार केला हा खरोखर निंदनीय आहे आणि त्याचा आज आम्ही संपूर्ण वैभववाडी तालुक्यातील मुस्लिम समाज, सर्व आमचे समाजातील कार्यकर्ते जाहीर निषेध करीत आहोत. आणि आम्ही आज तहसीलदारांना निवेदन देऊन आमचा भावना या जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत, शासनापर्यंत, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोचाव्या अशी आम्ही त्यांना विनंती केली आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा aplasindhudurg डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.